तर अ, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अ, एक बहुचर्चित जॉकी, संघर्ष खूप मोठा आहे. एक सुट्टी मेकरपासून ड्रायव्हरपर्यंत होण्यामागं बरेच संघर्ष असतो. त्यातच आपले आज बबलू ड्रायव्हर आहेत, बघूया त्यांची भेट घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, परिचय द्या तुमचा सुरुवातीला सगळा.
मी बबलू ड्रायव्हर रोपळेकर म्हणून नावानं म्हणजे प्रसिद्धी आहे सध्या चालूला.
बरं.
गाड्या गावातल्या गाड्या वगैरे हाणतो.
बरं.
हम्म. चार दोन गाड्या आहेत त्या ठराविक हाणायला.
हां.
बाकीच्या गाड्या काय अशा म्हणजे बस म्हणलं तर बसाय, नाही तर बसत नाही आपण सहसा.
बरं.
एक दोनच बैल आपली तेवढी फिक्स हाणतो.
अ, कधीपासून आहे बरं बैलगाडा शर्यतीत अड्ड्यात कधी येत आहे, कधीपासून नाद लागलाय?
मी चार वर्ष झालं तरी अं, क्षेत्रात आहे या.
चार वर्ष झालं.
हा.
बरं, काय सुरुवात कशी काय केली नक्की म्हणजे चार?
सुरुवातीला म्हणजे काय नव्हतं आमच्या गावात.
बरं.
सुरुवातीला किसन भाया माने बुलेट म्हणून वासरू घेतलं.
बरं.
सुरुवातच गावाची आमच्या बैलगाडा क्षेत्राची.
बरं.
तिथनं कोणाला काय जमत नव्हतं. मी थोडं व्हिडिओ व्हिडिओ बघून शिकलो. म्हणजे थोडक्यात सुट्टी तर कोणाला जमत नव्हती, मी ते वासरा सुट्टी करायचो सुरुवातीला.
बरं. बरं.
तिथनं परत अं, सुट्ट्या करत करत हळूहळू फेरायला ती गाड्या हाणायला लागलो. परत मग ड्रायव्हर झालो, मग गाड्या हाणायला लागलो चांगली.
म्हणजे सुरुवात सुट्टी मेकर पासून आणि नाद सुद्धा नवीन गावात म्हणता येईल.
सुट्टी मेकर पासून. हा. नाद पण नवीनच, पहिलाच नाद ती गावात आमच्या बुलेट पासून.
हां. बरं.
त्या वासरापासून सुरुवात झाली आमच्या गावात.
बरं. अं, काय सुरुवातीला कुठली गाडी हाणायला सुरुवात केली ती नक्की?
सुरुवातीला म्हणलं तर अं, आमच्या इथला करोळ्या सोन्या म्हणून बैल पळतो.
बर.
ते आमच्या गावातलं वासरा संग त्याचं नियोजन करून ती गाडी स्वतः मी हाणाय बसलो. बायच्या म्हणून वासरू आदत पळायचं आमच्या गेल्या वर्षी.
बरं.
त्याच्या गाडीवर बसलो, गोरसा फाटील ती गाडी हाणली, दोन नंबर गाडी उतरली पब्लिकनं पळून.
हं. बरं. बरं.
परत तिथनं सुरुवातच झाली आपली गाडी हाणायची. चार दोन बैल परत हाताखाली आली.
हं.
गाडी हाणत हाणत मग गुलाल पण म्हणजे चार त्या जी बैल आपल्या हाताखाली त्यांचं गुलाल पण आपण केलेला आहे.
म्हणजे सुरुवातीला विश्वास होता का माणसावर? कारण की कसं आहे, नवीन जॉकी म्हणल्यावर अं, माणसं गाडी देणं थोडासा विचार करतात.
विश्वास म्हणजे माझा माझ्यावर कोणाचा नव्हताच सुरुवातीला.
बर.
एका माणसानं आपला विश्वास ठेवला, अं, पांडुभाऊ शिंदे म्हणून आरणचा आहेत आमच्या इकडे मोल्लीमचा, त्यांचा सुलतान म्हणून बैल पळतो.
बर. बर.
त्या माणसानं आपल्याला पहिल्यापासून गाडी बसवलं.
बर.
कोणी आपल्याला म्हणजे असं अं, म्हणलं पण आमची गाडी म्हणजे खास फिक्स हाणायची, मी तो हाणायचीच असं कोणी नाही.
बर.
त्या माणसानं तेवढं आपल्याला पहिल्यापासून ती बैल आपण जवळ आता पाच गोलाला आहेत त्या बैलाचं आपणच हाणतो ना, आपण नियोजन करतो त्या बैलाचं.
बर.
परत आमच्या गावात पतंग आला, पतंगची गाडी पण मीच हाणत होतो. बुलेटची गाडी हाणली.
हं.
चालू झालं म्हणजे परत.
अं, इथपर्यंत येण्या अगो पूर्वी म्हणजे इथपर्यंत येण्यापर्यंत खूप संघर्ष वाटेल आला असं ऐकण्यात आले.
संघर्ष लय झाला. संघर्षाच काय
काय म्हणजे काय सांगा थोडंफार किस्से कळू द्या सगळ्यांना.
आता तुम्हाला खरं सांगाय, मी बबलू ड्रायव्हर म्हणलं ना, आता चालू आमच्या गावातली सुद्धा मला नाव ठेवते ती.
बर.
ही काय गाडी हाणते म्हणून, ह्याला काय जमतंय.
चार दोन तर असे येते बाबा, त्यांनी डायरेक्ट हे केलं मला, ह्याला काय जमायचंय म्हणून टॉपचा ड्रायव्हर बसवायचा, दुसरा ड्रायव्हर बसवायचा, ह्याला जमायचं नाही.
बर
मग ती जेवढी होती ना तेवढ्या सगळ्यांना आपण उत्तर देऊन हे केले. माझ्या गाड्या फायनलला राहिल्यावर त्यांनी म्हणजे बरोबर आपोआप त्यांची तोंड गपचिप जा बसली.
बर म्हणजे कुठेतरी सुरुवातीला नादात आला, गाड्या हाणायला लागला, अं, टीका होती जेव्हा लोक असं म्हणजे तेव्हा काय वाटतं बरं मनात म्हणजे एक?
हम्म भरपूर टीका म्हणजे तुम्हाला खरं खोटं सांगत नाही, असं बसलो तर मी असं रडकून द्यायचो, रडायचो एका एका टायमाला.
बर
गावातली अशी म्हणजे मी त्या लेवल आपल्याला म्हणजे समजलं होतं त्यांनी, त्यांना पण माहिती आपण काय चीज आहे ती, आपण करून पण दाखवलंय त्यांना.
हम्म. हम्म.
त्यांनी जेवढं आपल्याला टीका केली ना तेवढं आपण त्यांच्या पुढचं करून दाखवलं त्यांना.
पण मन खचतं का तेव्हा? मन अं, खचतं कुठेतरी?
मन खचतं म्हणजे असं वाटायचं कुठं तर पडून जावं आता, आता काय खरं नाही असं वाटायचं.
हां. बर
मी ज्या गाड्यांवर बसवतो त्या गाड्यांना बैल मालकाला सांगायची फोन करून, ती काय ड्रायव्हर का त्याला का तुम्ही गाडीवर बसवता म्हणून, एवढ्यापर्यंत गेलं माझं.
हम्म. बरं, आज सांगा. हां.
पण एक दोन माणसांनी पतंग पतंगच्या मालकानं वैभव शेटनं परत सुलतानच्या मालकाने ह्याने आपल्यावर का विश्वास दाखवला नाही.
हम्म. बर
कायम फिक्स गाड्यावर हाणाय, गाडी हाणायची म्हणजे हाणायचीच. ती गाड्या पण आपण फायनलला ठेवल्या, त्याच्यामुळं जे आपल्यावर टीका करत होते ना त्यांना उत्तरच मिळलं, त्यामध्ये बोलायचीच बंद झाली.
बर हम्म. बर अं, पडता काळ बराच बघितला तुम्ही,
पडता काळ बघितला, लय काळ बघितला पडता.
काय लागलं कुठं मैदानात असे किस्से काय बरं काय झालं नक्की ते?
काय कटफळच्या मैदानात आदतला आम्ही गेलतो.
बर
माझी गाडी होती आठ नंबर तासावर सेमीला, दोन नंबर सेमीमध्ये आठ नंबर तासावर, आणि मा माझ्या शेजारी एक गाडी होती नऊ नंबर तासावर, रावडी म्हणून बैल होता.
बर बर
गाडी माझ्या गाडीने मार खाल्ला, त्यांनी मार खाल्ला होता. माझी गाडी मला वाटते सेमीला तीन नंबर पळत होती आणि ती गाडी चार नंबर पळत होती मला माग.
बर हम्म.
निकालापासून निकालावर गेलो ती खोंड होता आतनं त्यांचा आणि बैल होता बाहेरनं. ती खोंड सुस त्याला काय म्हणजे असं एवढं बैलाचा असं स्पीड त्याला म्हणजे ही झालं नाही.
बर हम्म.
तास पलटी करून गाडी माझ्या तासात आली आणि निकालापासूनच गाडी माझ्या अंगावर पूर्ण.
बर बर
ते गाडी पुढं म्हणजे निघलीच नाही अंगावरनं कसलीच. मी त्यात पडून त्या बैलानं तुडवलं, माझ्या दोन बरगडे त्यावेळेस मोडले त्या छातीच्या, आणि पाठपीठ सगळं सावळं निघलं होतं.
बर
कुठं काय राहिलंच नव्हतं असं की बाबा दाखवायचं, सगळं सावळं असं चाकू मारले झालं सगळं.
हम्म.
तरी पण त्यातनं पण आपण स्वखर्चानं म्हणजे स्वतःच कोणी काय मला काही हे केलं नाही, चल दवाखान्यात असं तसं, माझ्या माझ्या स्वतः खर्चानं मी नीट झालो. आज आज तुमच्या समोरच आहे.
अं, जेव्हा लागलं एक गाडा मालकाचं काम असतं किंवा मदत करणं थोडंसं, कारण ज्यांच्या गाडीवर बसले त्यांनी तर सहकार्य केलं का बरं तुम्हाला?
सहकार्य काय कोणी केलं नाही, फोन फक्त करत होते, कोण आलं नाही.
हम्म.
मी स्वतःच गेलो दवाखान्यात.
बर
त्यावेळेस मला पडलो ना तिथं असं वाटायचं की पडले पडले असं मला श्वास पण घ्यायला येत नव्हता आणि ओरडाय पण येत नव्हतं आणि बोलाय पण येत नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म.
ते आमचं सिद्धेश्वर जामदार म्हणून काजरचं मित्र आहे, त्यांनी मला उचलून ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि ॲम्ब्युलन्समधनं मला बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, दवाखान्यात भरती केलं.
बर
मला वाटतं तिथं जवळजवळ अडीच तीन तास तर मला बोलायला येत नव्हतं, कसलं श्वास पण घ्यायला येत नव्हतं.
बर
तिथं भरती केल्यावर मग परत तिथनं सलाईन इंजेक्शन झाल्यामुळे जर मी व्यवस्थित झालो. जवळजवळ मी दीड महिना गाडी कुठले बसलो नाही, कारण मला हालाय डोलाय येत नव्हतं छातीला लागल्यामुळं.
बर. हम्म.
परत काय मग हळूहळू झालं नीट. आता काय कुठं तर म्हणजे
मित्रांनो बघू शकताय अं, संघर्ष काय असतो. अं, ज्यांच्या गाडीवर बसलं त्यांनी सुद्धा मदत केली नाही. कुठेतरी ड्रायव्हर म्हणतो सोपी गोष्ट राहिली नाही, कारण की कुठेतरी दुखापत अं, बघताय तुम्ही जास्त होते. पण अं, बरं काय सांगताल व्हिडिओच्या माध्यमातून, काय सांगताल जॉकीबद्दल एक अं, काय बोलण्यास प्रयत्न करायचा बरोबर सगळ्या प्रेक्षकांना आज?
मला एवढंच वाटतं की ज्यानं आपली गाडी हाणली त्याच्यावर विश्वास ठेवायचा की बाबा आत कुठला लागलाय आणि तू कुठं पळतोय हे जर विचार करा नाही मालकानं.
बर. हम्म.
आपल्यावर त्या ड्रायव्हर विश्वास आहे ना, त्याच्या विश्वासानंच तुम्ही गाडीवर त्याला बसवा.
बर.
उगाच म्हणायचं आपल्या गाडीने मार खाल्लाय म्हणायचं नाही की बाबा ह्यानं माझी गाडी आणली नाही, तिथनं लगेच ड्रायव्हर बदलायचा.
हम्म. बर.
पण त्या ड्रायव्हरनं काय केलंय नाही केलंय बैलाला आपल्या पहिल्यापासून माहीत आहे ना, त्याच्यामध्ये जर थोडी जाणीव ठेवायची ड्रायव्हरची पण.
बरोबर आहे. हम्म.
जीव म्हणजे काय असा फुकट नाही ड्रायव्हरचा तरी, म्हणजे माणसानं बैल मालकानं हे करून घ्या ड्रायव्हरला.
बरोबर.
एखाद्या टायमाला मार जरी खाल्ला तरी फुलल्या मैदानात तर राहील गाडी.
समजून घ्यायचं. हम्म. बरोबर आहे.
तुम्ही एका मैदानात मार खाल्लाय त्या ड्रायव्हरला कोलतायच लगे तुम्ही, परत त्याला विचार करणार दुसरा ड्रायव्हर बसवता, त्यामध्ये थोडी जाणीव ठेवा, एवढंच म्हणायचं.
बरोबर आहे. बरं तुमच्या सो- सोबत सुद्धा असं काय झालं का किस्से?
हो झाले तर बरंच किस्सा आहे.
मी सांगतो किसानच्या सोबत काय झालं.
हां.
आम्ही पाचवडला मैदानात गेलतो, आमची घरची गाडी होती आणि म्हणतात ना जवळचा माणूस म्हणजे शत्रू असतो, त्यातला प्रकार आमच्या सोबत झाला.
बर. हम्म. बर.
पाचवडला गाडी आणली आम्ही, नवीन हिंद केसरी पथक म्हणून बैल आणला, ड्रायव्हरनं फेरे वगैरे काढले, घरच्या गाडीचे फेरे काढले, आम्ही गाडी चांगली पळती म्हणून पाचवडला आदतच्या मैदानाला नेली.
बर. बर. बर.
आमच्यातला एक जण काय व्यक्ती म्हणला संघ हिंडणारा रोज, आमचा त्याच्यावर जास्त विश्वास होता.
हां.
पायऱ्याला फोन आला तर आम्ही म्हणायचो आमच्या मोबाईलवर आला तर आम्ही फोन उचलून त्या पुढल्या माणसापाशी द्यायचो, बोल काय म्हणते, इतका विश्वास ठेवला त्यांच्यावर.
हम्म.
त्यांनी विषय काय केला, ते मला म्हणले ड्रायव्हर गाडी हाणत नाही नीट, ह्या ड्रायव्हर विषयी हो.
बर. बर.
मग हे असं म्हणल्यानंतर मग मी म्हणलं बघ तुला काय करायचं, एक मैदान ड्रायव्हर बदलून बघू.
हम्म.
मग मैदानापर्यंत जासू मी म्हणायचो सांगू त्याला ड्रायव्हर दुसरा बसवायचा आहे, विश्वासावर आलाय आपल्यासोबत, आपल्यासोबत पोर येत नाही, ती माणूस कंटिन्यू आपल्यासोबत आहे, फेरं काढतोय.
हम्म. बर. बर.
आलो गाडी झोपली, ड्रायव्हरनं दावी वगैरे बांधली बैला सगळी, गाडी झोपली, गाडीवर दुसरा ड्रायव्हर बसवला.
बर. हां.
हा आमच्या दोघं भाऊभावांचं मालकांचा काहीच विषय नव्हता.
बर.
आम्हाला फक्त काय वाटलं आयला आपण बी एवढं मोठं पैसे खर्च करतोय, आपली बी परिस्थिती नाही, काय तर होईल ड्रायव्हर चेंज करून बघू.
हम्म.
ड्रायव्हर गेले सुट्टीलाच गाडी बाहेर गेली, दुसऱ्या ड्रायव्हरला मॅनेजमेंटच कळलं नाही कुणाला काय करायचं.
बर.
ह्या ड्रायव्हरने फेरायला वगैरे घरचीच गाडी नेलती आम्ही हाणलेली, तिथनं गेली. ड्रायव्हर इतका नाराज झाला, आम्हाला मैदान येतो घरापर्यंत येतो, शब्द बोलला नाही, काय नाश्ता केला नाही आमच्यासोबत, काहीच नाही बोलला नाही शब्द सुद्धा.
तिथनं ड्रायव्हर तीन महिने आमच्यासोबत बोलत नव्हता.
बर.
आम्ही म्हणायचो बोल ह्याला त्याला मदत घालून आम्ही बोलायला लागलो आणि शेवटी आमचा बैल एक्सपायर झाला हो.
बर.
आणि एक्सपायर झाल्यावर आमची गरज संपल्यानंतर ती माणसं दूर गेली आणि आता चालूला बी आम्हाला नाव ठेवतात.
बर.
तर मला काय म्हणायचं आहे, प्रत्येक माणूस संयम ठेवून असतो, त्याची वेळ आली का तो उत्तर देणारच आणि शंभर टक्के देणार.
बरोबर. बरोबर.
फक्त कुठल्या माणसाने कुणाला फक्त कमी समजू नये आणि ड्रायव्हरला बी समजू नये आणि गाडा मालकाला बी समजू नये, एवढंच फक्त मला सांगायचं आहे.
पण अ, आता तुम्ही जसं बोलताय विश्वास अ, तुम्ही सुद्धा ठेवला नाही म्हणताय.
विषय काय झाला माहित आहे का, आम्ही नवीन क्षेत्रात त्यांच्या खानदानी बैल होती, ती सांभाळत होती, मग नियोजन करते ती, तर शेवटी हे बी आपल्या संगत येतोय ते बी आपल्या संगत येतोय. माणसांची गरज आहे या क्षेत्रात, एका दोघाचा खेळ नाही, त्यांचं बी काय ऐकावं लागतंय का नाही, म्हणून आम्ही ठेवू म्हणलं.
बरोबर.
मग ड्रायव्हरची एकदा काय झाली विषय लागला, ड्रायव्हरला जर आम्ही सांगितलं असतं ना आधी गावात जाताना दुसरा ड्रायव्हर ठेवलाय तू बघ सुट्टी कर, ड्रायव्हरला काय वाटलं नसतं. फक्त आमची एक चुकी झाली, ड्रायव्हरनं गाडी झोपली, दावी बांधली, खाली गाडी जास्त ड्रायव्हर सांगितलं नाही, ती दुसरा ड्रायव्हर थाताट खाली जाऊन बसला गाडीवर. मग ही गाडीवरनं ड्रायव्हर उतरला, इथं फक्त त्याला लय वाटलं ना आमच्याकडनं जीवनात तेवढी एक चूक झाली. आणि दुसरी चूक म्हणजे जवळचं शत्रू आम्हाला ओळखायचं कळलं नाही तर, आणि प्रत्येक गाडी मालकानं फक्त जवळचं शत्रू ओळखायला शिकलं पाहिजे, कोणावरही विश्वास ठेवू नये.
बरोबर मित्र.
ज्या बैल मी गाडीवरून उतरलो होतो तिथं मला उतरवलं होतं, ती बैल तीन महिने माझ्या हाताखाली आला.
बर. बर.
तीन महिने वीस दिवसात मी त्या बैला चार गुलाल केले.
बीज.
वीस दिवसात चार गुलाल, एक दिवसाड बैल पळवायचं,
आणि आम्ही एक दिवसाड बैल पळवला, एक दिवसाड बैलानं चार गुलाल केलं बैलानं.
बर.
हा.
चार वेळा राहिला माझ्या हातनं बैल ती
हम्म. मित्रांनो बघू शकताय आज अ, ज्या गाडा मालकाने अ, अनुभवलं त्यांनी आज सुद्धा सांगितलं तोंडाने काय होतंय काय माहिती. असे बरेच किस्से होतात ड्रायव्हरबद्दल. फक्त एकच विनंती आहे की कुठल्याही जॉकीला कमी समजू नये किंवा कुठेतरी विश्वास अ, ठेवणं महत्त्वाचं आहे. कारण की आज जरी ड्रायव्हरचं बबलू ड्रायव्हरचं नाव खूप झालं आहे, पण संघर्ष त्यांचा खूप होता मोठा. त्यांना सुद्धा कुठेतरी गाडीवर खाली उतरवण्यात गेलं होतं, पण कुठेतरी त्यांनी सुद्धा संयम धरला आणि आज अ, इथपर्यंत बहुचर्चित नाव झाले.
उतरवलं.
तर अ, दा बबलू ड्रायव्हर तुम्ही जो आज वेळ दिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आहे आणि पुढील वाटचाली तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.